Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आंतरराष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धेत चार सुवर्णपदके पटकावणाऱ्या एकाहत्तर वर्षीय धावपटू हरिश्चंद्र थोरात यांची. श्रीलंका कोलंबो येथे नुकत्याच संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धेत आंबेगाव तालुक्यातील खडकी फाटा येथे राहणाऱ्या हरिश्चंद्र रामभाऊ थोरात हे एकाहत्तर वर्षीय धावपटूने थक्क करणारी कामगिरी केली आहे. त्यांनी चालणे आणि धावणे या क्रीडा प्रकारात चार सुवर्णपदके पटकावले आहेत. हरिश्चंद्र थोरात यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पाच व सहा जुलै रोजी श्रीलंका येथील कोलंबो येथे आंतरराष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत भारतीय संघात आंबेगाव तालुक्यातील हरिश्चंद्र थोरात या धावपटूचा समावेश होता. स्पर्धेत हरिश्चंद्र थोरात यांनी आठशे, पंधराशे आणि तीन हजार मीटर धावण्याच्या स्पर्धेत तीन सुवर्णपदके व पाच हजार मीटर चालण्याच्या स्पर्धेत एक सुवर्णपदक अशी एकूण चार सुवर्णपदके पटकावली. हरिश्चंद्र थोरात यांनी गेल्या अकरा वर्षांमध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय अशा एकूण एकशे वीस स्पर्धांमध्ये एकशे सदतीस पदकांची कमाई केली आहे. एकाहत्तर वर्षीय हरिश्चंद्र थोरात यांनी मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मिळवलेले यश तरुण वर्गासाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी आंबेगाव संवाद वृत्तवाहिनीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
සියලු ආරාධිත අමුත්තන් මේ මොහොතේදී එක් කරගනිමින් මේ ජයසංකර ප්‍රදානය සිදු කිරීමට කටයුතු සියලු ආරාධිත අමුත්තන් මේ මොහොතේදී එක් කරගනිමින් මේ ජයසංකර ප්‍රදානය සිදු කිරීමට කටයුතු සියලු ආරාධිත.